नमस्कार मित्रांनो, फेमस जी के यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रश्न पहिला आहे, तुम्ही हे खात जावा, त्या कामाला अजिबात थकणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा. तर योग्य उत्तर आहे मित्रांनो, फळे व पालेभाज्या खाल्ल्यास. यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, दररोज हे करा, अजिबात थकवा जाणवणार नाही. तर योग्य उत्तर आहे मित्रांनो, नियमित व्यायाम केल्यास थकवा जाणवणार नाही. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या नारीला जास्त करून आवडत तरुण आवडत असतात? तर योग्य उत्तर आहे मित्रांनो, जी वेगवेगळ्याकडून घेते असते तिला. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या बाई एका हिसक्यात मुतत असतात? मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, अनुभव नसणारी बाई. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.